राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जे देती घेती ते नरकासी जाती असं तुकाराम महाराजांनी म्हणून ठेवलं आहे. आणि देती घेती म्हणजे फक्त पैशाची लाच या संदर्भातच नाही, द्रव्य तर आहेच, पण शरीरसुद्धा एकमेकाला जे देतील घेतील म्हणजे त्याला आपण अनैतिक संबंध किंवा लफडं म्हणतो, अशा स्वरूपाचं जर केलं तर ती मेल्यावर तर नरकवासी आहेत. पण जितपणीच आजकाल कसं आहे, लगेच न्याय, आता लगेचच कार्यक्रम होतो. आणि आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला काय काय बघावं लागेल हे तुम्ही कल्पना करू शकत नाही, मी कल्पना करू. पण जशी जशी एखाद्या वेगळी विशेष अशी स्टोरी सापडली की तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम मी शंभर टक्के करतो. आता जरा चष्मा पुढं आलेला चष्मा आहे ना, ह्यो माग असा टाकालता आणि मी असा असा ह्या बोटाचा वापर करायचो, आता मी ह्या बोटाचा वापर मधल्या करणार आहे. का माहिती आहे का, ह्या बोटाचा अर्थ या बोटाचा अर्थ असं डायरेक्ट डोक्यात गोळी घालीन असा पण होतो. इथं डायरेक्ट डोक्यात असा चष्मा टाकालने म्हणजे हा धनंजय मुंडेचं शिकलोय आपण, तर डायरेक्ट डोक्यात इथं खलास असा चष्मा रेटतो तो, असा विषय. जाऊ द्या मोरद्या. सुधीर नावाची व्यक्ती आहे, नाशिक जिल्ह्यातली घटना आणि सिडको पोलीस स्टेशनच्या हद्दीतला प्रकार आहे. काही कारणास्तव डिटेल्समध्ये जाण्याची आवश्यकता नाही, पण घटना फार गंभीर घडली आणि ह्याच्यातून शंभर टक्के आता काय बोध घेणार बुवा, पण वाईट वाटलं मला, त्याचा एंड थोडा वाईट आहे, पण लक्षात घ्या घटना ही फार भयानक आहे. आणि हे बदल त्या समाजाचं रूप कसं बदलत चाललं आहे बघा, याच्यानुसार आपल्याला आपल्या कुटुंबाला वाचवायचं कसं तुम्ही डोकं लावायचं. सिडको पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला प्रकार आहे. आता हे जे सुधीर आहेत, साडेतीन चार एकर जमीन, रनिंग वय त्रेचाळीस वर्ष. त्रेचाळीस वर्षाचा माणूस काय म्हातारा नसतो. त्रेचाळीस वर्षाचा माणसाचं जर लग्न केलं तर कणाकणा ते दोन चार पोरं काढीन. त्रेचाळीस म्हणजे काय म्हातारा समजायचं नाही. त्रेचाळीस वर्षाचा हा सुधीर आणि त्याची बायको करोनात गेली. बरं जाऊ द्या, आता ते कसं आहे करोना तुम्हाला माहिती आहे, घाबरूनच जास्त मेल्यात लोक. आता नवीन जे करोना यायचं म्हणतात ना, याच्याबाबत तुम्हाला स्पष्ट सांगतो, अजिबात कुठली लाट लाट येणार नाही, करोना येणार नाही, काय नाही काय नाही काय नाही. हां, पण जर राजकीय पक्षाने ठरवलं सरकारने की एखाद्या गोष्टीवरचं लक्ष विचलित करून दुसरीकडे लावायचं, तर ते रेमडेसिवीरनी कार्यक्रम राबवायला बसल्यात. हा म्हणजे आठ सरकारी हातात बरोबर असतं, झालं झालं सगळं बंद बंद असं व्हायला बसले. पण मला वाटत नाही तसं होईल, कारण ह्या करोनाला घाबरायची आवश्यकता नाही. व्हेरियंट आहे तो, पण सॉफ्ट आहे एकदम, आणि आपण आधीच दोन ठोकून घेतले इंजेक्शन, त्याच्यामुळं त्याचं काही दुष्परिणाम आहेत ना, त्याच्यापेक्षा तर हा करोना नक्कीच सोपा आहे असा विषय. त्यामुळं काय लय डोकं लावायचं काम नाही तिथं.
ह्या सुधीरला साडेतीन चार एकर जमीन, डोंगाखाली बुलट, बोंबलं तिकडे हिंडणे, चांगला म्हणजे कावरा गडी एकदम. बायको मरून गेल्यावर त्याची इच्छा अतृप्त राहिली, शरीर संबंध बंद झाले डायरेक्ट. बाहेर गेलं तर हजार पाचशे रोज कोणाच्या बापास देता, अशी परिस्थिती. म्हणलं आता काय येळेला केळं वनवासाला सीताफळ, काय करता ग बसा. त्याचा मुलगा एकवीस वर्षाचा आहे. हा म्हणजे बघा कसा विषय आहे. आणि ह्या मुलाचं नाव राजेंद्र. मुलगा मात्र अत्यंत सरळ मार्गी. हा त्यांनी काय केलं, एकुलता एक होता तरी म्हणला आपल्याला आई नाही, तो स्वयंपाक एक टाईम करायचा, वडील साहेब दोघाला साहेब आता गेलाच नाही ना, करणार कोण घरात, मग दोघंच बापल्याक मानल्यावर चपात्या कर, भाजी कर, काहीतरी बनवायचा, त्यो त्यो बनवायचा, दोघं आणि गुणागोविंदान राहायची, तसा काही विषय नव्हता. शेती होती, त्याचं उत्पन्न होतं, चार पैसे हातात खेळत होते. त्या पोरगा म्हणला की बाबा लग्न काय अशी जमत नाहीत, पोराचं लग्न लवकर करणं गरजेचं होतं, एकवीस पूर्ण झालं की करून टाकायचं. याचं कारण म्हणजे भाकरी कालवण करायला येईन आणि घरात लक्ष्मी असल्याशिवाय त्या घराला शोभा नाही, ही तुम्हाला पण मान्य आहे. तो म्हणला मी मला थोडा मोकळा वेळ दे, मी नोकरी आपलं मुलगी पाहतो तुझ्यासाठी. राजेंद्र म्हणला तशी मुलगी द्यायची नाहीत नुसत्या शेतकऱ्याला, आता लय प्रॉब्लेम झाले तुम्हाला माहिती आहे. मी काय करतो, माझं शिकत्यात शिक्षण झालेलं होतं आणि एम आय डी सीमध्ये नोकरी पकडतो म्हणला. नोकरी एम I D C जाऊन येऊन करायचा तो, बाकी वेळी शेतीकडे थोडं ध्यान द्यायचा, बरीचशी मजुराकडून करून घ्यायचे, मजुरही मिळत नाही सध्या, ही बी परिस्थिती आहे. अशा प्रकारे त्यांची म्हणजे आतली व्यवस्था होती किंवा आतला असा विषय चालला होता. दोघं हाताने स्वयंपाक करायचे आणि दोघाचं म्हणजे भांडण नाही तांडण नाही, सगळं व्यवस्थित चाललं होतं. हा जो सुधीर आहे त्याचा वडील राजेंद्रचा, तो म्हणला पोरगी बघायची म्हणल्यावर पाहुण्या रावळ्याला आणि फोकाट करून घ्यायची, आता काय होंडा चांडा राहिला नाही, फुकाट करून घ्यायची मुलगी, कर्तव्यदक्ष बघायची, फक्त जरा भाकरी कालवून येणारी बस. ते नुसतं घरचं बघितलं ना, धुणं भांडी लय डोक्यावरून पाणी गेलं, आपलं आपण चालूच आहे. ह्या पाहुण्याकरता त्या पाहुण्याकरता त्या पाहुण्याकरता हिंडल्याशिवाय तुम्हाला माहिती आहे ना, सध्या ज्यांची लग्न राखाडल्यात ध्यानात ठेवा, प्रयत्नाला कमी नाही करायचं, प्रयत्न चालू ठेवा, खर्च होऊन द्या, फिरा पाहुण्या पर्यंत जा, कोण कोणाचे कॉन्टॅक्ट आहे का, प्रेशराईज करा. दोन हजार पंचवीस उजाडलं पार, आज केव्हा तुमची लग्न व्हायची, तुमची सगळ्यांची लग्न झाली पाहिजे, ही माझी लय मनापासून इच्छा आहे. त्याच्यामुळं प्रयत्न आणि ती परमेश्वर भेटणारच आहे आपल्याला, असा विषय. ह्यांनी फिरून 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 त्याला एक सतरा, त्याच्या गावापासून सतरा किलोमीटर अंतरावर पाहुण्याचा पाहुणा पाहुण्याचा रावळा असा असा विषय, पण थोडे नातेसंबंधातली अशी मुलगी तर भेटली बा. त्या मुलीला नाही वडील, आई घरात एकटी. शिव गेला, चहा पाणी झालं, म्हणलं ह्या बघ बाई आमचं, म्हणलं येईन बाई, करून टाका तुम्ही, द्या मुलगी आम्हाला, आमचे पाचशे बोट तुपात आहेत आणि तुम्ही तुमच्या भावाला बोलवा, कोणाला बोलवा. आता ते गडी माणूस नसल्यामुळे थोडं अडचण येते ना, म्हणजे गडी माणूस असल्या गोष्ट वेगळी आहे. ती विधवा होती. त्या बाईला म्हणला तुमचा भाऊ असन, चुलत भाऊ असन, वडील असन, खूप बोलवून घ्या, सगळी चौकशी करा माझ्या मुलाची काय. अहो सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नाही. आता आजकालची पोरं बघितलं का, बाप पुढल्या दाराने बारमधून बाहेर निघतो, पोरगा मागच्या दाराने शिरतो. दारुडी सारखं ते गुटखा मावा खाणारी, दात बघा क्लिअर. हां, नवरदेवाचा दात एक क्लिअर बघायचं बरं का, क्लिअर तुम्हाला सांगतो. गुटखा खाणारा लगेच, मावा खाणारा लगेच कळतो त्या गा दाताहून. झालं, तिला बी थोडं पटलं, जागा पेटली, सगळं व्यवस्थित झालं. म्हणले मुलगी, मुलीचा काय विषय होता हे त्यांनी लपवला, म्हणजे काहीतरी राडा असनच, पण मुलीचं वय तब्बल चोवीस पंचवीस, म्हणजे लग्नाच्या वयापेक्षा पाच सहा वर्ष मुलगी पुढे गेली. बरं शिक्षण बी नाही, पण काहीतरी गोलमाल आतून असल्याची, पण याला बी काय त्या कळलं नाही काय का असताना. मुलगी बघितली, मुलगी एकदम छान, पण थोडी आता जी स्किनवर जी लाली असती एक अठरा ते वीसच्या दरम्यान एक तारुण्याची लाली असती एक, तो ग्लो म्हणतात त्याला, तो कमी झालेला थोडा. का एकवीस नंतर थोडा वेगळाच स्त्रीचं रूप प्रत्येक दोन वर्षाला बदलतं, तुम्हाला ते आतलं कळायचं नाही. म्हणजे तिथे स्किन बदलते, त्याचा चेहरा बदलतो, लग्नाच्या आधी वेगळी, बाळंतपणानंतर वेगळी, त्याच्यानंतर मुलं थोडी मोठ्यानंतर वेगळी, असले प्रकार राहतात. तर तो म्हणला आयला मुलगी आहे चांगलीच आहे बाबा, तसं काय वाईट आहे का तवा तसं. सगळं पटापट झाली. त्या पोरीला फोटो दाखवला. पोरीला म्हणला तू आमच्या घरी बायडी येतो, बायडे म्हणायचं आपलं, तू येच, तू सगळी परिस्थिती बघ, आता कसं पहिल्यासारखं राहिलं नाही, तुझ्या हाताने तुझं बघितलं ना, आणि तू नाही म्हणले तरी हरकत नाही. पोरीच्या म्हणली जा की पाहुण्याच्या गाडीवर बसून. मग त्याला काय, मग त्या सुधीरने काय केलं, आता तो सासरा होणारी सून म्हणल्यावर गाडीवर बसावली, तिला आईस्क्रीम सर तुला काय हवं नको ते मी आणून देईन, तुला काय पाहिजे ते आणून देईन. आणि म्हणजे तुमची मंडळी कशी काय वारली, तुम्ही तर फार तरुण दिसता. चायला मला चुकलंच गड्या, बापू सूनबाई होणारी मग ते तरुण दिसता म्हणल्यावर शर्टच घालायचा चुकला, ही पांढरी कपडे न पायजमा कायला घालतोय म्हणलं मी, रंगीत टी शर्ट टाकायला पाहिजे होता, अजून तरुण कॅश बीसनी मारत थोडं पिकायला लागलं ती असं डायबी मारून करायच पाहिजे म्हणलं. बरोबर मला चालते चालते काय नाही तसं आहे, माझं लवकर वाईट झालं, माझं बायको लवकर गेली असं तसं तरी पट पटावलं जरा तिला, गेली घरी त्याच्या, तिला सगळं ते व्यवस्थित वाटलं. जमीन जुमला, घरात धान्य, बरं दा नुसतं धान्यच नाही, दोन प्रकारचे धान्याची पोती, गुळाचं ऊसाचं एक आधान गाळून आणलेलं, आधान गाळणे म्हणजे एक दहा बारा क्विंटल गुळ, एक क्विंटल गुळ घरात असतो, आठ दहा डॅपा असतात.
शेंगाची पोती म्हणजे शेंगदाणा आणायचं ना, शेतकऱ्याचं बरं राहतं जरा. बरं मिरच्याची झाडे आहेत, वांग्याची झाडे, म्हणजे काही गरज नाही लय ही करायची, खर्च करायची आणि किराणा भरायची, शेतकऱ्याचं वेगळं राहतं जरा. आईला म्हणले लय जोरात आहे बा सगळं, लय मला पटलं म्हणले हे. आता मग काय करायचं? म्हणले तू लग्नाला होकार दिला तुझ्या माना, आपलं कसं आहे मला पटापटी झाली ना त्यापुढं काय नाही. आता इथं नेमका प्रॉब्लेम काय झाला तुम्हाला खरं सांगतो. तर राजेंद्र आला, तर राजेंद्रनी बघितलं, म्हणला मुलगी माझ्यापेक्षा एक वर्षाने मोठी. म्हणला बावटे का काय हाय ती पदरात पाडून घे म्हणला बाप म्हणला त्याला, तू तसलं काढूच नको, आजकाल ना चांगल्याला मिळणार, त्याच्याकडे बांगला आहे, त्याच्याकडे नदीहून पाईपलाईन येत, त्यांना पुरी मिळणार, पुरी आणि पुरीचा बाप म्हणतात आम्हाला पाहिजे सरकारी नोकरदार, जो मिळत नाही आजकाल. हा तो तिकडं संडास का साफ करणार, पण तो सरकारी नोकरदार पाहिजे, पण जमीन पाहिजे बरं का. हा जमीन, मग जमीन कायला पाहिजे, इकून खायला पाहिजे काय कोणाला माहिती आता, हाय ती बरं आहे, अशी मानसिकता. बरं बंगला पाहिजे, नोकरी पाहिजे, हे सगळं उस उभं करायला तिच्या बापाचं अख्खं आयुष्य झालं तरी उभं राहत नाही, हे लक्षात घ्या. पंधरा लाखाची कार पाहिजे, वीस लाखाची कार पाहिजे, ते बापाला आहे का कार, आली का घेता का चोऱ्या करायच्या त्यांनी, का किडनी इकून तू, आणि तू एवढी महत्वाची आहे का मग? हां माझा गावाला सोडीन महादेवाला, पण तसली अवलाद काय घरात आणू नका, ती पुरा चुना लावल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा. हा यांच्या कवर मोठ्या मोठ्या करायची ह्या पुरीच्या आणि पुरींच्या बापांच्या, मला सांगा बरं, डायरेक्ट नेपाळला जा, तिथून हिंदू मुली आणायला सुरुवात करा, काय फरक पडत नाही. हा आणि आता ते चालेल जाती व्यवस्था लय अमकी जात, हळूहळू बघा ही जातीतली जातीत काय राहणार नाही. ही जी गरज आहे पण ती जातीचं म्हणावं तर सगळ्या जातींच्यामध्ये सुद्धा मुलींचं शॉर्टेज ही गोष्ट खरी. लोकांनी घरात फ्रीज घेतले नाहीत, लोकांनी टी व्ही घेतले नाहीत, लोकांनी घरं बांधली नाही, पण पन्नास पन्नास हजार रुपये डॉक्टरच्या मढ्यावर घालून पुरी पाडून टाकली, याचे परिणाम आहेत बघा हे. आता मुलींचं शॉर्टेज आहे, आहे त्याला पर्याय नाही. या घटनेमध्ये त्या राजेंद्रला मुलगी पटली, मला ठीक आहे चांगलं आहे, पोरगा चांगलाच होता तो, मला करीन प्रपंच. गेली त्यांनी सोडवायला गेला, परत घरी आला, यांनी मग स्वतःच राहणीमान बदललं, मग टी शर्ट आणि जीन्सची पॅन्ट घालून गेला एक दिवस, बुटन बिटन, बापा लेक नाही बाप. आणि मग ते डायन बियन, आईला म्हणले ही हीच लय देखणा दिसतोय. ह्या कलियुगामध्ये काही होईन काय सांगता येत नाही. तुमच्या माथेच सांगतो, अर्जुनाने श्रीकृष्णाला सांगितलं होतं की ह्या कलियुगामध्ये काय जाखावं तवा म तुम्ही ते माणसं जागत्याल. त्यांनी सांगितलं इज्जत, स्वतःची इज्जत जर ठेवली ना तर तुम्ही शेवटपर्यंत आता ना, इज्जतीचा जर धुमाकूळ घातला ना, उद्या एक परवा एक अजून तिसराच एक वेटिंगला आहे, एक नुसतं आत्ताच आप टच झाला आहे, मोबाईलमध्ये फोन दिला आहे, असला कार्यक्रम म्हणलं वाटोळं झाल्याशिवाय राहत नाही. त्या मुलीचं मुलगी जी होती त्या नवरी, त्या नवरीचं नाव आहे ललिता. आणि ललिताचं आवडायला लागला तो राजेंद्र आवडायचा ना, ह्यो त्याचा बापच तिला आवडायला लागला. जमलं ना दोघाचं. हां, पण आता ती मग मग पोरगी कुठल्या लेवलची क्वालिटीची असली पाहिजे तुम्ही विचार करा आता. बघा हे असलं व्हायला लागले आता. मग एकमेकाच्या घरी जाणं येणं ही आणि ती खोंड्या बिंड्या त्यांनी केला असं ना, केला का नाही आपल्याला काय माहीत नाही, ते काही रेकॉर्डला नाही येते, पण सांगतो तुम्हाला ही सगळं झालं. ह्या गोष्टीची राजेंद्र अजिबात कल्पना नव्हती काहीच. आणि लग्नाचं साखरपुडा झाला होता राजेंद्र बरोबर. आणि म्हणले आपण तारीख धरू लवकर लवकर, ठीक आहे म्हणले. नवीन वर्ष सुरू व्हायला तीन दिवस टाईम होता, म्हणजे सत्तावीस डिसेंबरची घटना आहे. सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे दहा बारा दिवस झाले असेल इथले. त्या दिवशी अचानक पोराचा जो बाप आहे सुधीर हा आणि ही ललिता ही पळून गेली घरात. बघा ही दुनिया कशी निघाली आता, नाही चुकलं असं, हां पळून गेली. पळून गेल्याच्या नंतर सगळीकडे बोबाटा झाला की, आणि विशेष घटना असं होत नाही हो शक्यतो की सुनबाई लग्न जमले, ती ना सुने नात्यानी पोरास लग्न जमावले, एकुलत्या का पोरास लग्न जमावले. बापाची अपेक्षा काय असते की माझ्या डोळ्या देखत पोर नातवंड खेळावा बुवा, सुनबाईनी कब्बरची द्यावा, भाकरी द्यावा, असा विषय असतो. तो होणारी सून घेऊन सासरान सूनच पळून गेल्यात. बघा आता ही पोरगा राहील तसाच, बरं आई मरून गेलेली, घरात काय तो पोरगा एकटाच, आणि चुलत भाऊ म्हणजे पक्का वैरी, ती काय कुणाची नसत्यात. चुलत चुलत तर त्याच्याहून नालायक, कधी वाटलं होईन माझा प्रपंच पुढं पाहिजे, त्याचा प्रपंच मागं पाहिजे, अशा अवलादी असतात. आता मला ही अवघड झालं होई, करायचं काय नेमकं. त्या जो राजेंद्र आहे ही पळून गेल्यानंतर त्यांनी एका ला देवळात लग्न केलं. बरं ते कायदेशीर कसं आहे माहिती आहे का, कायदा स्त्रियांच्या बाजूने, लक्षात घ्या, पुरुषाच्या नाही. हाय ती परिस्थिती. एका हरियाणामध्ये एका केसमध्ये निकाल तितका डेंजर लागला आहे, तुम्ही चेक करावं पाहिजे, तितकं फार भयंकर. एखाद्या नवीन नवरा बायको आहे समजा, त्या नवरा सरकार नोकरदार आहे, त्याला पेन्शन चालवणार आहे, बायकोनी नवऱ्याचा खून जरी केला आणि ती त्या सजा जरी त्याला भेटली चौदा पंधरा वर्ष ती आज जरी राहिली तरी त्या बाईचा त्या नवऱ्याच्या पेन्शनवर हक्क आहे. याला म्हणतात कायदा. वाटलं झालं फार. हां, आईची कुठं परिस्थिती असते का, आहे ती बरं आहे आता. मग ती त्यांनी लग्न केलं, लग्न केल्यावर तिकडंच राहायला लागले काही दिवस, काय घरी आलेच नाहीत. चार पाच दिवस झाले असते आणि हा राजेंद्र ती जी घटना घडली तर त्या घटनेचा त्याच्या डोक्यावर मानसिक शॉक बसला. कारण पोरगा सरळ होता, चा तिन्हीला असतं तर म्हणलं असं जाऊन दे बाबा, बापाची तर बापाची, बापाला सांगेन मला दुसरी बघ बा काय. पण त्या घटनेत त्याच्या शॉक झाला, कारण कसं असलं तरी तो बी फोनवरती या संग बोलत होता ना, म्हणजे आता साखरपुडा झाला म्हणलं बोलणारच ना माणूस, तू बरं आहे का, तुझ्या काय आवडी निवडी आहेत अमकं तमकं. आणि ती चांगली बोलायची ना, दुनिया कशी निघाली, ती चांगली बोलायची आणि गेली ना पळून, लय अवघड आहे. मग त्या डोक्यात त्या डोक्यावर राजेंद्रच्या डोक्यावर परिणाम झाला. संसार, कुटुंब, सामाजिक जीवनाचा त्याग केला त्या पोराने वयाच्या चोवीसाव्या वर्षी. ही कुटुंब व्यवस्था, प्रपंच, बायका, पोरं याच्यावरून त्याचा पूर्ण विश्वास उडाला. संपूर्ण तालुक्यात त्या गोष्टीची चर्चा व्हायला लागली की मुलगी जमावली आणि सासऱ्याबरोबर पळून गेली सुनबाई, असा विषय. आणि साखरपुडा केला तर लेकाबरोबर, सगळीकडे चर्चा. असलं तवाच पांगत तो मनाने खाचला आणि त्यांनी भगवी वस्त्रे परिधान करून डायरेक्ट मठात राहायला सुरुवात केला. ती ती जमीन नको, त्या बापाला म्हणला तूच आता लढ, पोरं काढ नवीन, तू का तुला काय करायचं कलियुगात तू कर. पण त्या मुलाचा असा त्या बापावरचा विश्वास उडाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नात्यावरचा विश्वास उडाला. बघा कलियुगात काय होतंय. आणि त्यांनी असा निर्णय संन्यास डायरेक्ट सोडून दिला, सगळा प्रपंचाचा त्याग करून मठाधिपती झाला ते, म्हणजे होईलच काही दिवसांनी सेवा चालू केली. ते त्यांनी अध्यात्माला स्वतःला वाहून घेतलं, हे मला करायचं नाही. एम I D C शिकणार पोरगा, त्याचा ते पेमेंट पगार घ्यायला सुद्धा नाही गेला तो. म्हणजे इतका त्याग माणसाला त्या त्या गोष्टीपर्यंत घेऊन गेला. बापाला त्याचं काय सोयीसुतक नाही, त्याला आपलं सणांग मिळालं आहे आणि लायसन मिळालं आहे, फार घातली की लायसन मिळालं आहे, ती लढणार आता ते ब त्याला काही कायदेशीर मान्यता आहे. ते भविष्यात पोरं सोरं नवीन पोरं काढणार, नवीन प्रपंच करणार, याला म्हणतात प्युअर कलियुग. अशा स्वरूपाची भयंकर घटना घडली आणि ही घटना अशी तुमच्यापर्यंत मला शेअर करायची वाटली. अजून काय नवीन गावलं तुमच्यापर्यंत मी शंभर टक्के पोहोचवीन. रामकृष्ण हरी माऊली.